आज मराठी नवीन वर्षानिमित्ताने जाफराबाद तालुक्यातील ग्रामपंचायत कुंभारझरीचे सरपंच विजय परिहार, उपसरपंच संतोष माळी, सदस्य भगवान चव्हाण, कृष्णा चव्हाण, शंकर चव्हाण, शरद चव्हाण, परमेश्वर चिंधोटे, अजय पैठणे, कौतिक चव्हाण यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याचे जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंधोटे यांचे स्वागत करून मराठी नवीन वर्षाच्या निमित्ताने गावातील तसेच भारतातील जनतेला शुभेच्छा दिल्या. तसेच लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात मंत्री रावसाहेब दानवे यांनी जालना जिल्ह्यात आत्तापर्यंत केलेल्या कामाचा आढावा सांगितला व महात्मा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती कुंभारझरी या गावात गावकरी सलोख्याने व आनंदाने एकत्रित येऊन साजरी करणार आहेत व नेहमीच करतो अशी प्रतिक्रिया दिली. यावेळी ग्रामपंचायत तेथे गावातील इतरही मान्यवर यांची उपस्थिती होती. हेमचंद्र चिंधोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
सभेचे निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, आचारसंहिता चालू आहे, या माध्यमातून आपण जनतेस काय संदेश द्याल?
लोकसभेच्या माध्यमातून मी सर्व जनता जनार्दनांना आणि गावकरी मंडळींना सांगू इच्छितो की जो आपला विकास करतोय, कारण आपला जालना जिल्हा म्हणलं तर मागास असलेला जिल्हा म्हणला जात होता, पण जेव्हापासून रावसाहेब पाटील दानवे यांनी मंत्रिपदावर विराजमान झाले तेव्हापासून रोड असन, कोणतं लाईनचं स्ट्रक्चर असन, पाणी असन, याच्यावर मूलभूत प्रश्नावर त्यांनी लक्ष देऊन आणि जालना जिल्हा एक नंबरवर कसा येईल यावर त्यांनी भर दिलेला आहे. आणि पुन्हासुद्धा ते सहाव्यांदा लोकसभेत चांगल्या बहुमताने पाच लाखाच्या फरकाने निवडून येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आचारसंहितेमध्ये महात्मा फुले जयंती आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती आलेली आहे, तर त्यासाठी आपण जनतेस काय संदेश द्याल?
बाबासाहेबजी आंबेडकर आणि महात्मा फुले जयंती कुंभारझरीमध्ये प्रत्येक जयंती तुम्ही तर बघितलंच असेल की आपण अति उत्साहाने या ठिकाणी आपण साजरी करतो. त्याच पद्धतीने भारतरत्न बाबासाहेबजी आंबेडकर असन, महात्मा फुलेजी असन, यांचा त्याच पद्धतीनं आपल्या कुंभारझरी गावात अति उत्साहात आपण जयंती साजरी करू. कुठेही कोणताही गालबोट लागणार नाही याचीसुद्धा काळजी घेऊ. आणि आपल्या गावामध्ये पूर्ण गुन्हे गुन्ह्यागोविंदाने एवढे म्हणजे एवढ्या समाजाचे लोक असूनसुद्धा गुन्ह्यागोविंदाने नांदतात, ही एक आपल्या गावाची परंपरा राहिलेली आहे.
हेमचंद्र चिंधोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.